नमस्ते मैत्रिणींनो, मी मनीषा तेजल साडीमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज अगदी डिझायनर, पार्टीवेअर, एक्सक्लुझिव्ह असं सुंदर साड्यांचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. पूर्ण साडी अशी अगदी लाईट वेट, सॉफ्ट, जशी आपली जॉर्जेट साडी असती त्या टाईपमध्ये साडी जाणार आहे. मऊ अशी साडी आहे आणि आतमध्ये सिक्वेन्स आहे. खूप स्टोनचे एवढे पॅटर्न्स आलेले अगदी वेगवेगळ्या टाईपमध्ये. ही बघा साडी, ही ही जी साडी आहे ना अगदी सॉफ्ट सिक्वेन्समध्ये. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला वेगवेगळं आर्टिकल दाखवण्याचा प्रयत्न करते. बघा तुम्ही, सुंदर असा मेहंदी कलर आहे, अगदी छान. मेहंदी फंक्शन चालू झालेले आहेत, वेडिंग चालू झालेलं आहे, त्यासाठी कोणाला मेहंदीसाठी साडी पाहिजे असेल तर त्यांच्यासाठी अगदी बेस्ट असं ऑप्शन आहे. बघा, बारीक असं सिक्वेन्स आहे साडीमध्ये, पूर्ण ऑल ओव्हर सिक्वेन्स आहे हा, आणि स्टोनची अशी सुंदर बॉर्डर दिलेली आहे. बॉलिवूड पॅटर्न म्हटलं तरी चालेल. जेवढ्या अशा टाईपमध्ये मुली प्लेन साड्या घालतात तेवढ्या अतिशय ब्युटी दिसतात, अतिशय ब्युटिफुल दिसतात. काय सांगायचं आता ह्या शब्दांमध्ये वर्णन करायला तर नाही आपण सांगू शकत. आणि परवडणाऱ्या अशा किमती आहेत. ह्याच साड्या जर तुम्ही अगदी बस्त्याच्या लग्नाच्या ठिकाणी गेला ना मैत्रिणींनो, तर तुम्हाला अगदी काही रेटमध्ये देणार. आपण आपल्या शॉपमध्ये अगदी सगळ्यांच्या खिशाला परवडणारी अशी साडी मी अवेलेबल करण्याचा प्रयत्न करते. दुसरा असा पेट्रोल ब्ल्यू डार्क असा डेनिम कलर बघा, अतिशय सुंदर अशी कलर संगती, कलर मॅचिंग अगदी छान छान. स्क्रीनशॉट घ्यायचे ज्यांना ज्यांना पॅटर्न्स आवडत असतील, ज्यांना वेडिंगसाठी कलेक्शन घ्यायचं असेल, काहीच हरकत नाही. अगदी म्हणजे सुंदर असं कलेक्शन, एक नाही दोन नाही, सगळे विचारतील, सगळे तुमच्याकडे बघत राहतील अशी सुंदर साडी. प्रत्येकाला वाटतं की माझी साडी सगळ्यांपेक्षा सुंदर असावी, वाटतं की नाही? त्या हिशेबाने अगदी बेस्ट ऑप्शन आहे. दुसरा झाला हा डेनिम कलर किंवा तुम्ही पेट्रोल ब्ल्यू कलर पण म्हणू शकतात. आता तिसरा जो कलर दाखवते हा सुंदर, माझा तर अगदी पर्सनली फेवरेट कलर आहे, तो म्हणजे वाईन कलर. वाव, बघा तुम्ही. आता मी तुम्हाला हा थोडासा असा टाकून पण दाखवते. याची रील पण पोस्ट केलेली आहे, तुम्ही इन्स्टा पेजवर जायचे, आपली अपलोड केलेली रील बघायची. खूप सुंदर दिसते ही साडी, अतिशय सुंदर, म्हणजे मनातच भरते ही साडी, या टाईपची ही साडी. तिसरी साडी झाली वाईन कलर मध्ये. आपण hit colour, super hit colour मागवलेले आहेत, जेणेकरून फंक्शनली पार्टीवेअर म्हणजे ज्यांना घालता येईल, वेस्टेज नकोय. आता यात जर आपण येलो कलर मागवला ना तो चालणार नाही, रेड कलर मागवला तो चालणार नाही, म्हणून असे अगदी युनिक आणि फॅन्सी कलर आपण मागवलेले आहेत आणि सगळ्यांना शोभणारे, सगळ्यांना परवडणारे, अतिशय सुंदर असं हे आर्टिकल, साडी, डिझायनर पीस या टाईपमध्ये आहे. ओके, जर मैत्रिणींनो तुम्हाला आपलं हे कलेक्शन तेजल साडीचं जर आवडत असेल तर सगळ्यांनी तेजल साडीच्या युट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे. काहीच नाही, फक्त एक बटन दाबायचं आहे, बाकी काहीच करायचं नाही. त्यानंतर इन्स्टा पेजवर जायचंय, आपल्या रीलला लाईक करायचं, फॉलो करायचं, नंतर शॉर्टला पण लाईक करायचंय आपल्या, आणि जर आवडलं, खूपच आवडलं असेल तर शेअरिंग करायचंय. वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.